नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एक अप्रतिम आणि धडाकेबाज भाषण. अपमान अन्याय सहन केला पण ध्येय सोडले नाही. अपमान अन्याय सहन केला पण ध्येय सोडले नाही. स्त्री शिक्षणाच्या रणांगणात सावित्रीबाई कधी थांबल्या नाही. सावित्रीबाई कधी थांबल्या नाही. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण इथे एकत्र आलो आहोत त्या महान क्रांतिज्योतीच्या जयंतीनिमित्त, जिने शिक्षणाला सामाजिक न्यायाचं शस्त्र बनवलं, त्या म्हणजेच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले म्हणजे केवळ एक नाव नव्हे, तर अन्यायाविरुद्ध उभा राहिलेला जिवंत विचार आहे. त्या काळात जेव्हा स्त्रीला शिक्षणाचा अधिकार नव्हता, तेव्हा सावित्रीबाईंनी पुस्तक हातात घेतलं आणि समाजाला आरसा दाखवला. स्त्री शिकली तर समाज बदलेल हा विश्वास त्यांनी कृतीतून सिद्ध केला. 1848 साली पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू करताना त्यांना अपमान, बहिष्कार आणि हिंसेचा सामना करावा लागला. शाळेत जाताना अंगावर दगड, शेण टाकलं जात होतं. पण सावित्रीबाई थांबल्या नाही. त्यांनी दुसरी साडी बरोबर ठेवली, कपडे बदलले आणि पुन्हा शाळेत गेल्या. कारण त्यांच्या डोळ्यासमोर एका शिक्षित स्वाभिमानी स्त्रीचं स्वप्न होतं. सावित्रीबाई केवळ शिक्षिका नव्हत्या, त्या समाजसुधारक, कवयित्री आणि क्रांतिकारक होत्या. विधवांचे प्रश्न, बालहत्या प्रतिबंध, स्त्री अधिकार, शूद्र अतिशूद्रांचे शिक्षण या सर्व क्षेत्रात त्यांनी निर्भयपणे काम केलं. सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून त्यांनी समतेचा, बंधुत्वाचा आणि न्यायाचा संदेश समाजात रुजवला. आज आपण शिक्षण घेतो, प्रगती करतो, स्वप्न पाहतो, यामागे सावित्रीबाईंच्या त्यागाची पायाभरणी आहे. पण प्रश्न असा आहे की आपण त्यांच्या विचारांना जगतो का? अजूनही मुलींच्या शिक्षणात अडथळे आहेत, अजूनही भेदभाव आहे. म्हणून सावित्रीबाईंची जयंती म्हणजे केवळ पुष्पहार अर्पण करणं नव्हे, तर त्यांच्या विचारांना कृतीत उतरवण्याचा संकल्प करणं होय. चला आज आपण ठरवूया, कोणतीही मुलगी शिक्षणापासून वंचित राहणार नाही. जात, धर्म, लिंग यांच्या पलीकडे जाऊन मानवतेची शाळा उभी करूया. सावित्रीबाईंच्या लेखणीतून जे शब्द उतरले ते आपल्या कृतीतून समाजात उतरवूया. शेवटी एवढंच म्हणेन, जिथे प्रश्न विचारले जातात तिथे सावित्रीबाई जिवंत असतात. जिथे मुलगी शिकते तिथे भविष्य उजळतं.
लेखी नाही फक्त इतिहास, जिवंत आहे विचारधारा. लेखी नाही फक्त इतिहास, जिवंत आहे विचारधारा. सावित्रीबाईंचे नावच आमच्या संघर्षाचा नारा. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. जय सावित्री, जय शिक्षण, जय समता. धन्यवाद.